आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
अक्कलकोट तालुक्यात अतिपावसामुळे गोगाव, खेराट, भुरीकवटे, वागदरीसह अनेक गावात मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झालेले असून त्या पिकांचे त्वरित पंचनामे करण्याबाबत तहसीलदार यांनी आदेश द्यावे अशी मागणी गोगावच्या सरपंच सौ. वनिता सुरवसे यांनी तहसीलदार, आमदार व जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. वागदरी मंडळमध्ये प्रजनन मापक यंत्रणा नसल्यामुळे सदर माहिती प्रशासनास कळवण्यास उशिरा लागते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन देखील त्यांना मदत मिळत नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत. यंदा मे महिन्यात पाऊस आल्याने पेरणी लवकर करण्यात आली असल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उडीद, मूग हे पीक काढणीस येऊन देखील पीक शेतकऱ्यांना काढता आले नाही. शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचून शेती पिकांचे प्रचंड असे नुकसान झाले आहे. सर्व शेतकऱ्यांचे पिके पाणी लागून गेले आहे. सोयाबीन, तूर या पिकांना पाणी लागून नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी खाजगी सावकाराकडे पैसे काढून बी बियाणे, खत आणि पेरणी केली आहे. यावर्षी सोलापूर जिल्हा बँक आणि सोसायट्यांनी सुद्धा कर्ज पुरवठा केला नाही. त्यामुळे लोकांकडून घेतलेले कर्ज फेडायचा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. जर मदत नाही मिळाली तर शेतकऱ्यांकडून येत्या निवडणुकीत त्याचे परिणाम भोगावे लागतील हे प्रशासन आणि सरकारने ध्यानात घ्यायला हवे. यासाठी शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी मदत त्वरित करावी अशी मागणी सरपंच वनिता सुरवसे यांनी केली आहे.